आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज बॅक गळ्याचा एक पॅटर्न सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये कसा शिवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. इथे बॅक पार्टची मी कटिंग करून घेतलेली आहे. लेंथ आहे 13.5 इंच प्लस त्याच्यामध्ये 1 इंच घेतला आहे. आर्म होल ठेवला आहे 5.5 इंच, शोल्डर 5 इंच आणि चेस्ट साईज आहे 38 इंच. त्याप्रमाणे इथे मार्जिनसहित 11 इंच घेतलेलं आहे. गळा रुंदी 2.5 इंच घेतले आणि गळ्याची लेंथ आहे 11 इंच, 10.5 इंच आणि वरती अर्धा इंच मार्जिनमध्ये जाईल असं 11.5 इंच घेतलं आहे. इथे खाली नेक ब्रॉडनेस 3.5 इंच घेतले, रुंद हवा आहे आपल्याला गळा म्हणून 3.5 इंच घेतले. अशा प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि इथे आपण आता गळ्याचा शेप देऊन घेऊयात. पान गळ्याचा शेप इथे आपण देतोय, थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये खालून जरा फुगीर ठेवलाय. तर अशा प्रकारे पान गळ्याचा शेप देऊन याला कट करून घेऊयात मार्किंगवरून. आता आपण ब्लाऊजचा मेन फॅब्रिक घेऊया. त्याच्या सरळ साईडवरती इथे अस्तरचा कपडा ठेवून खालून अर्धा इंच मार्जिन ठेवून शिलाई घालून घेऊयात, किंवा तुम्ही जेवढी मार्जिन ठेवली असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे शिलाई घालून घ्यायची आहे. शिलाई झाल्यानंतर याला आतल्या साईडला फोल्ड करण्यासाठी इथे आपण एक दाब शिलाई देणार आहोत फिनिशिंगमध्ये आतल्या साईडला फोल्ड होण्यासाठी, आणि त्यानंतर आतल्या साईडला फोल्ड केल्यानंतर वरून एक टॉप स्टिच देणार आहोत. ही शिलाई मारून झाल्यानंतर दोन्ही फॅब्रिकला आता आपण साईडने पण अटॅच करून घेऊयात. सगळ्या बाजूने आपण आता शिलाई देऊन कॉर्नरने त्याला अटॅच करून घेऊयात दोन्ही फॅब्रिक. आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करायचं आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक आता इथे अटॅच करून झालेलं आहे. आता आपण गळ्याला पायपिंग करणार आहोत. त्यासाठी इथे 1.5 इंच ब्रॉड अशी गोल्डन कपड्याची पट्टी कट करून घेतलेली आहे. तिला एका साईडला 0.25 इंच फोल्ड करून पूर्ण ती शिलाई मारून घेऊयात. जेवढी गळ्याला आपल्या पुरेल तेवढी पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. ही पट्टी गळ्यावर ठेवून आता अटॅच करून घेऊयात. 0.25 इंच मार्जिन ठेवायचे आहे गळ्याच्या साईडला आणि ही पट्टी आपण अटॅच करून घेऊयात. शिलाई मारताना साधारणपणे ही पट्टी आपण खेचून धरायची आहे. अशाच पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण अटॅच करून घेऊयात. जिथे कॉर्नर आहे पान गळ्याचा जो शेप आहे तिथे आपण एक कट दिलाय मधोमध आणि अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या गळ्याला छान अशी फिनिशिंग येते, फिनिशिंगमध्येही पायपिंग बसली जाते.
पट्टी आपण थोडी ब्रॉड घेतली, 1.5 इंचाची पट्टी घेतली, तुम्ही 1 इंचाची पण इथे घेऊ शकता. पूर्ण गळ्याला आता पट्टी अटॅच करून झाले, एक्स्ट्रा जी असेल ती कट करायची आहे आणि जिथे मधोमध आपल्याला एक कट द्यायचा आहे आणि जिथे राऊंड आहे तिथे पण कट्स देऊन घ्यायचे आहे, कारण आपली पट्टी ही ब्रॉड घेतलेली आहे आपण. कट देताना जास्त आत कट द्यायचा नाही आहे. आता ज्या पद्धतीने आपण पायपिंग करतो तसे आपण इथे करून घेऊयात. मार्जिन पायपिंगमध्ये येईल याची काळजी घेत आपण पूर्ण गळ्याला अशाच पद्धतीने पायपिंग करून घेऊयात, सावकाशपणे फिनिशिंगमध्ये. इथं आपली आता पायपिंग करून झालेली आहे पूर्ण गळ्याला. आता आपण मेन फॅब्रिकमधून असा 10 बाय 10 इंचाचा एक स्क्वेअर कपडा इथे कट करून घेतला आहे. याला असा मधोमध फोल्ड करून अर्धा इंच मार्जिन सोडून शिलाई मारून घेऊयात. सरळ बाजू आतल्या साईडला होती ती अशा पद्धतीने आता आपल्याला उलटून घ्यायचा आहे हा भाग. अशा पद्धतीने मध्ये फोल्ड करून एक मार्किंग करून घ्यायची आहे मध्ये आणि मग त्याला आपण अशा पद्धतीने चुन्या देऊन मग मध्ये एक स्टिच देऊयात. अशा पद्धतीने या कपड्याचा आपण बो तयार करून घेणार आहोत. या बोला आता आपण इथे बॅक पार्टला अटॅच करून घेणार आहोत. जिथे फुगीर भाग आहे त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून आपण शिलाईच्या साहाय्याने इथे त्याला अटॅच करून घेऊयात. त्यानंतर मेन फॅब्रिकमधून 1.5 इंच ब्रॉड आणि 12 इंच लांबीची अशी पट्टी आपण कट करून घेतली. तिला डबल फोल्ड करून तिच्यावरती साईडने कॉर्नरने शिलाई मारून घ्यायची आहे आणि हिचे आपण आता प्लीट्स देऊन अशा पद्धतीने प्लीट्स द्यायचे आहे. पूर्ण पट्टीला प्लीट्स देऊन छोट्या छोट्या प्लीट्स द्यायच्या आहेत, अर्धा अर्धा इंचाची अशी पूर्ण पट्टीला प्लीट्स देऊन तयार करून घ्यायची आहे.
त्यानंतर अशा प्रकारे राऊंड करून एकावर एक असा राऊंड करायचा आहे आणि अशा पद्धतीने हा इथे आपण एक फूल तयार करून घेतला आहे. त्याच्यावर शिलाई मारून त्याला अटॅच करून घेऊयात. अशा प्रकारे हा फॅब्रिकचा फूल इथे आपण तयार करून घेतला आहे. आता आपण गळ्याला गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहोत. पायपिंग आणि लेसच्या मध्ये थोडी पाव इंच म्हणजे एक दाबाची इथे मार्जिन ठेवून कपडा ठेवून लेस लावून घेतले. अशाच पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण लेस लावून घेणार आहोत. पूर्ण गळ्याला लेस लावून झाल्यानंतर परत एकदा ती सेम लेस इथे आपण लावून घेणार आहोत. मध्ये थोडीशी जागा एक दाबाची जागा सोडून मग ही लेस आपण लावणार आहोत. आधी आपण पान शेपनुसार लेस लावलेली इथे आपण राऊंड शेप देऊन लावणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण गळ्याला इथे लेस लावून घेतली आपण. आता आपण बॅक साईडला टक्स देणार आहोत. त्यासाठी इथे मार्किंग केलेली आहे. अर्धा इंच ब्रॉड आणि 4 इंच 3.5 ते 4 इंच इथे लांबी ठेवलेली आहे टक्सची. दोन्ही साईडला अशा प्रकारे टक्स देऊन आता आपला हा गळा तयार आहे. जो कपड्याचा बो आपण तयार केलेला हा इथे फूल तो इथे ठेवून त्याच्यावरती एक बटन ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे सुई धाग्याच्या मदतीने अटॅच करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे ही नेक डिझाईन आता आपली तयार आहे. तुम्हाला जर हा फूल नको असेल तर विदाऊट फूल पण बघा छान दिसते. त्याच्यावरती या बोवरती फक्त बटन लावून पण ही डिझाईन छान दिसते. अशा पद्धतीने पण तुम्ही ठेवू शकताय. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.